पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर नाराज असलेले बावड्याचे पाटील तथा माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांची समजूत काढण्यासाठी भाजप नेते तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज इंदापूर येथे आले आहेत. हर्षवर्धन पाटील यांच्यासाठी मेळाव्याला हजेरी लावणारे फडणवीस शेजारच्या अकलूजच्या मोहिते पाटलांच्या नाराजीवर बोलणार का याकडे सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. हर्षवर्धन पाटील आणि त्यांच्या मुलांनी जो पक्ष आम्हाला विधानसभेला मदत करतील त्यांचेच काम आम्ही लोकसभेत करू असे सांगून विधानसभेसाठी रणशिंग फुंकले होते. मात्र महायुतीत एकत्र असलेल्या अजित पवार यांच्याकडे बारामतीची जागा गेल्यामुळे सुनेत्रा पवार यांचे काम करावे यासाठी फडणवीस यांनी मुंबईत बैठक घेतली होती. मुंबईतील बैठकीनंतर इंदापूरमध्ये भाजपचा मेळावा घेण्याचे ठरले होते. त्यानुसार आज इंदापूरमध्ये मेळावा होत आहे. त्या ठिकाणी सुनेत्रा पवार यांचा प्रचार करण्याबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे. मात्र विधानसभेसाठी देवेंद्र फडणवीस हे हर्षवर्धन पाटील यांना काय शब्द देणार यासाठी मेळाव्याकडे इंदापूर तालुक्याचे लक्ष असणार आहे. दरम्यान माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारीमध्ये डावलल्यामुळे अकलूजचे मोहिते पाटील हे भाजपवर कमालीचे नाराज आहेत. त्यांची नाराजी दूर करण्यासाठी भाजपकडून सुरुवातीच्या काळात प्रयत्न झाले होते. मात्र त्यानंतरच्या पुढच्या टप्प्यात मोहिते पाटील यांची आक्रमक रणनीती पाहून भाजपनेही आपले डावपेच बदलले आहेत. मोहिते पाटील यांना वगळून भाजपकडून माढ्यासाठी निवडणूक व्यूहरचना आखली जात आहे. तरीही अकलूजच्या मोहिते पाटील यांची समजूत काढण्यासाठी इंदापूरच्या भाजप मेळाव्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय बोलणार का किंवा कोणता इशारा देणार का याकडे सोलापूरचे लक्ष असणार आहे.